ढोणेवाडी येथे सिटू बांधकाम कामगार संघटना शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न. सिटू संघटनेच्या नेतृत्वाखाली बांधकाम कामगारांची नोंदणी असलेले बांधकाम कामगार संघटना CWFI Dhonewadi शाखेचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहाने संपन्न झाला. असंघटित बांधकाम कामगार संघटनेच्या कामगारांची एकजूट व्हावी व त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळावा या उद्देशाने देशपातळीवरील सिटू संघटनेशी संलग्नित बांधकाम कामगार संघटनेची स्थापना करून त्या संघटनेचा उद्घाटन समारंभ करण्यात आला. यावेळी प्रारंभी गावातील महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केल्यानंतर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस कॉम्रेड दिलीप वारके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सिटू बांधकाम कामगार संघटना नाम फलकाचं उद्घाटन ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांच्या हस्ते करण्यात आलं. श्रीफळ बंडोपंत कुंभार यांनी वाढवला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात संत रोहिदास महाराज मूर्तीचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ यंत्रमाग कामगार विष्णू संकपाळ, बंडा सासने, विष्णू जाधव, शिवराम स्वामी यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना कॉम्रेड दिलीप वारके म्हणाले, सिटू संघटनेचे अनेक देशामध्ये काम चालू आहे. असंघटित कामगारांची एकजूट करून त्यांना शासनाच्या सुविधा सिटूच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी आमचा लढा सुरू आहे. भांडवलदार व प्रस्थापित कामगारांची पिळवणूक करून त्यांचं शोषण केलं जातं. त्यामुळे सिटू ही कामगारांची हक्काची संघटना आहे. जर कामगारांवर अन्याय झाला तर आमचा रस्त्यावरचा लढा असेल. यावेळी बंडोपंत कुंभार, गीतांजली माने, भीमराव खोत, अनिल कांबळे यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संतोष हिरेकुडे, राजू पाटील, बाबुराव सुतार, माजी अध्यक्ष तुकाराम माळी, चिमासू नाडगे, तानाजी जाधव, दादा सुतार, पांडुरंग घाडगे, विलास जाधव, बाळू कांबळे, अंगणवाडी सेविका, मध्यान्ह आहार कर्मचारी, नागरिक, कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन करून आभार शिवाजी खोत यांनी मानले. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
झाल्यानंतर देशावर सुद्धा देशाचा कारभार करताना बंधनं आहेत. या सरकारनं शेतकऱ्याला सबसिडी द्यायचं म्हटलं तरी जागतिक बँकेची परवानगी नाही. तुम्हाला रेशन कार्डावर गरिबांना सुविधा द्यायची म्हटली तरी जागतिक बँकेची परवानगी नाही. त्या गॅट करारामध्ये अटी आहे, अटी. साधा आपण इथं गल्लीमध्ये करार केला आणि तो करार जर नाही पाळला तर काय होतंय त्या दोन पार्टीमध्ये तुम्हाला माहिती आहे. एक कोर्टाची ऑर्डर आणली आणि आपण जर ती नाही पाळली तर कोर्ट ऑफ कंडम म्हणजे आणि पोलीस स्टेशन. तसं जागतिक बँकेचा करार या देशातल्या त्यावेळेच्या पंतप्रधानांना केलेला आहे. कारण आम्ही त्यावेळेला विरोध केलो नव्हतो, दिल्लीमध्ये गेलो होतो, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या होत्या, पोलिसांनी लाठी हल्ला केला.
त्या गॅट कराराला विरोध करण्यासाठी गेलो. आणि बंधूंनो, मी तुम्हाला 24 वर्षांना सांगतो, आज जे आम्ही असंघटित कामगार.